आजी सोनियाचा दिनू अमृते पाहिला. महात्मा फुले व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले ट्रस्ट चाकण यांनी महात्मा फुले मार्केट यार्ड चाकण यांच्या प्रवेशद्वारावरती महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचे भव्य पुतळे बसवण्याचा संकल्प केला होता. तो आज पूर्णत्वास जात आहे. आज महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या पूर्ण आकृती पुतळ्यांचं चाकण नगरीमध्ये आगमन होत आहे. त्या आगमन प्रित्यर्थ एक भव्य अशी शोभायात्रा ट्रस्टने आणि गावकऱ्यांनी आयोजित केलेली आहे. त्या शोभायात्रेची थोड्याच वेळात या ठिकाणी सुरुवात होणार आहे. या शोभायात्रेसाठी माजी आमदार रामभाऊजी कानगे, ध्रुव शेठ कानपिळे, यात्रा कमिटीचे अध्यक्ष किसन शेठ, अशोक शेठ बारोकर, सतीश शेठ बारोकर, रामदास बारोकर असे सर्व मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यामध्ये माजी नगराध्यक्षा मंगलताई गोरे, माजी पंचायत समितीच्या सदस्य रुपालीताई जाधव, शोभाताई शोकरे, रंगाबापू गोरे अशी सर्व स्तरातील सगळी मंडळी या ठिकाणी हजर आहेत. आमचे एक तरुण सहकारी जीवन दादा लेंडगर हे या ठिकाणी हजर आहेत आणि या सर्वांच्या सर्व संमतीने आम्ही हा भव्य असा आगमनाचा सोहळा या ठिकाणी साजरा करणार आहोत. महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी फक्त मानवतेसाठी काम केलं. त्यांनी समाजातील शूद्र, अतिशूद्र, गरीब, दीन, दलित, पीडित यांच्यासाठी आपलं आयुष्य खर्ची घातलं. त्याच्या प्रित्यर्थ किंवा त्यांची जी आठवण आहे, त्यांचा जो इतिहास आहे तो समाजामध्ये पुढे गेला पाहिजे या भावनेने आम्ही हा सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि हा सोहळा मार्केट कमिटीच्या प्रवेशद्वारावरती जाऊन त्या ठिकाणी विसर्जित होणार आहे आणि त्या ठिकाणी या मूर्तींची या मूर्तीचं या शिल्पाचं स्थापना आम्ही करणार आहोत. आणि त्याच्यानंतर याचे सर्व बांधकामाचं सगळं काम पूर्ण झाल्यानंतर काही दिवसानंतर सर्वसंमतीने या शिल्पाचं अनावरण सुद्धा मोठ्या प्रमाणात करण्याचा आम्ही आयोजित ठरवलेलं आहे आणि त्या पद्धतीने ते कार्यक्रम होतील. आमच्या सर्व महात्मा फुलेंच्या विचारावरती प्रेम करणारे सर्व बंधू भगिनी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. त्यांना मी ट्रस्टच्या वतीने सर्वांना धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो.